नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजू नमकीन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आवाजावरून तुमच्या लक्षातही येत असेल, हे काजू नमकीन अतिशय परफेक्ट असे बनवून तयार झालेले आहेत. आतून एकदम ते खुसखुशीत असे झालेले आहेत आणि मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. त्याला एकदम छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. दिवाळीच्या फराळामध्ये तुम्ही बरेचसे पदार्थ गोडधोड बनवता आणि जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळासुद्धा येतो. मग अशा पद्धतीने तुम्ही हे काजू नमकीन बनवलेत ना तर खायला एकदम कमाल हे लागतात आणि महिनाभर हे एकदम छान असे टिकतात. तुम्हाला मी ते एक काजू छान असा तोडून दाखवते. तर याचा आपण जसा काही काजूचे दोन भाग करतो ना, अगदी तसे याचे दोन भाग होतात. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे एकदम अतिशय खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर मंडळी, रेसिपी एकदम सोपी आहे आणि खायला तेवढीच छान अशी आहे. येणाऱ्या दिवाळीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच हे काजू नमकीन बनवू शकता. दिवाळीच्या फराळामध्ये बनवण्यासाठी तर हे उत्तमच आहेत, परंतु आपण नेहमी नेहमीसुद्धा याला बनवू शकतो. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा त्यांना स्नॅक म्हणून बाहेरचं काही आणण्यापेक्षा हे एकदम परफेक्ट असे आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात अगोदर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला छान असा चाळून घ्यायचा आहे. नंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे एकदम योग्य असे प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही याचप्रमाणे याचं प्रमाण घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर ओवा घ्यायचा आहे. ओवा छान आपल्याला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे याचा खमंगपणा जास्त वाढतो. आणि याच्यानंतर आपल्याला इथे एक चमचाभर जिरे पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलं आणि ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तूप सर्वत्र आपल्याला छान असं घालून घ्यायचं आणि या पिठाला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला याच्यामध्ये छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला हातामध्ये याची मूठ बनवता येत नाही तोपर्यंत आपल्याला या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल इथे तूप कमी पडलेले आहे तर वरतून तुम्ही एक चमचाभर तूपसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ शकता. आणि हो, तुमच्याकडे जर तूप नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात त्याप्रमाणे अगदी या पिठाला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला छान अशी मूठ बनवून घ्यायची आहे. तर आपले इथे पीठ छान असे बनवून तयार झालेले आहे. आता याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त असं पाणी घालू नका, कारण त्यामुळे पीठ आपले पातळ होण्याची शक्यता असते. थोडं थोडंसंच पाणी घालायचं आणि व्यवस्थित याला छान असं मळून घ्यायचं आहे.
तर इथे मी रवा घेत असताना थोडा मोठा रवा होता तोच घेतला. तुम्ही त्याच्याऐवजी बारीक रवा घेतलात ना तर तुमचे हे काजू नमकीन आणखीनच जास्त छान असे बनवून तयार होतील. तर इथे मी थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालून घेतलं आणि या पिठाला व्यवस्थित छान असं मळून घेत आहे. तर मंडळी, एकदम सोपी आजची आपली रेसिपी आहे आणि तरीसुद्धा खायला एकदम खमंग अशी बनवून तयार होते. दिवाळीमध्ये आपल्याला खूप सारी कामे असतात आणि त्याच्यामध्ये आपण अगोदरच अशा पद्धतीने नियोजन करून फराळ जर बनवून ठेवला तर ऐनवेळी आपली घाई होत नाही. तर हे नमकीन महिनाभर एकदम छान असे टिकतात. त्याच्यामुळे तुम्ही 8 दिवस अगोदर जरी बनवून ठेवलेत ना तरीसुद्धा हे एकदम छान असे राहतात. तर इथे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. अर्ध्या तासासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान हे पीठ मुरते आणि आपला रवासुद्धा एकदम छान असा फुलतो. तर इथे मी अर्धा तास हे पीठ छान असं झाकून ठेवलेलं होतं आणि तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपलं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवल्यानंतर ते एकदम सॉफ्ट असं बनवून तयार होतं. रवा पण छान असा फुलतो. त्याच्यामुळे आपल्याला याला अर्ध्या तासासाठी नक्की झाकून ठेवायचं आहे. आता या पिठामधील थोडासा भाग मी ते घेतला, त्याची लाटी बनवून घेतली आणि आपल्याला एकदम छोटीशी इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे आपण पीठ कसं मळून घ्यायचं ते पाहिलं. आता आपल्याला हे काजू नमकीन खुसखुशीतसुद्धा व्हायला हवेत, याच्यासाठी ही प्रोसेस आहे. त्यामुळे ही प्रोसेससुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. इथे छोट्या छोट्या आपल्याला या पिठाच्या अशा चपात्या किंवा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला एकावरती एक घालून याला परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व इथे पिठाच्या इथे चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी ते 3 भाग केले आणि याची छान अशी लाटी बनवून त्यालासुद्धा मी ते लाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही काजू नमकीन बनवलेत ना तर ते एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतील. आणि आपल्याला याला काजूचा कसा शेप द्यायचा ते सुद्धा पाहायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी एक भन्नाट अशी तुम्हाला ट्रिकसुद्धा दाखवणार आहे. तर आता आपले ह्या छोट्या छोट्या चपात्या लाटून झाल्या. याच्यासाठी आपल्याला मध्ये घालण्यासाठी सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेला आहे आणि 2 चमचे मैदा घेतलेला आहे. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटं याला आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे ते एकदम फ्लफी असं बनवून तयार होतं आणि आपल्याला हे सारणसुद्धा बनवून तयार होतं. तुम्ही इथे पाहू शकता एकदम फ्लफी हे बनवून तयार झालेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण जी चपाती लाटली ती आपल्याला पोळपाटावर घ्यायची आहे आणि आपल्याला हे सारण याच्यावरती घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यावरती दुसरी चपाती ठेवून द्यायची आहे.
आणि सेम याचप्रमाणे आपल्याला याच्यावरती सुद्धा सारण लावून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या चपातीला सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर जो वरचा भाग राहणार आहे त्याच्यावरती आपल्याला सारण लावून घ्यायचं नाही, म्हणजेच सर्वात खालचा भाग आणि सर्वात वरचा भाग हा आपला सारण न लावताच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सर्व राहिलेले सारण मी याच्यावरती लावून घेत आहे आणि वरती सर्वात शेवटची चपाती याच्यावरती ठेवून घेत आहे. आता हे आपल्याला एकसारखं छान असं लाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान लाटल्यानंतर याला आपल्याला काजूचा शेप द्यायचा आहे किंवा त्याऐवजी तुम्ही ते शंकरपाळी सारख्या आकाराने कट केले ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही इथे करून घेऊ शकता. शंकरपाळी आपण जशी कट करतो त्या आकारामध्ये कट केलं तरीसुद्धा याला भरपूर अशा लेयर्स पडतात. आणि आपल्याला थोडं वेगळं काहीतरी म्हणून बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही याला काजूचा शेप देऊ शकता. तर त्याच्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, एक औषधाचं जे टोपण असतं ते घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अर्धं टोपण मी या पिठावरती ठेवून याला प्रेस करत आहे आणि याला छान असा काजूचा शेप येतो. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. एकदम साधी सोपी ही प्रोसेस आहे. तर मंडळी, तुम्ही इथे या टोपणाऐवजी औषधाची जी बॉटल असते त्याचं टोपण घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला इथे एक काळजी अशी घ्यायची आहे की टोपण तुम्ही कोणतंही घ्या, त्याला स्वच्छ आपल्याला साफ करून घ्यायचं आहे आणि नंतरच ते आपल्याला वापरण्यासाठी घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या टोपणाच्या मदतीने एकदम छान असा याला आकार येत आहे आणि आपला काजूचा शेपसुद्धा इथे छान असा बनवून तयार होत आहे. जसजसं आपण याला करायला जाऊ तसतसं आपल्याला याची प्रॅक्टिसही होते आणि तसतसंच हे एकदम छान असे काजू बनवून तयार होतात. आणि आपण 4 या छोट्या छोट्या चपात्या एकावरती एक सारण घालून लाटल्यामुळे याला एकदम लेयर्स छान अशा पडतात, एकदम खुसखुशीत आपले हे काजू नमकीन बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने सर्व आपल्याला याचे शेप बनवून घ्यायचे आहेत. राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी काजू नमकीन बनवून घेत आहे आणि नंतर आपल्याला याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर इकडे आपण जेव्हा हे काजू नमकीन कट करत आहोत तोपर्यंत आपल्याला तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम होतं आणि आपल्याला पटकन हे तेलामध्ये छान असे तळून घेता येतील. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धच टोपण याच्यावरती ठेवत आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्हालासुद्धा हे सर्व काजू नमकीन बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सर्व काजू नमकीन छान असे कट करून झालेले आहेत. आपण आता याला छान तळून घेऊयात. तळून घेत असताना आपल्याला सर्वात अगोदर चेक करायचं आहे की तेल आपले छान गरम झालं आहे की नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला छान असं याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत आपले हे नमकीन छान असे तळले जातील आणि एकदम खुसखुशीत बनवून तयार होतील.
सर्व काजू नमकीन आपल्याला अशाच पद्धतीने छान असे इथे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता साधारण एक बॅच तळण्यासाठी आपल्याला इथे 5 मिनिटे लागतील. या अंदाजानुसार आपल्याला हे सर्व छान तळून घ्यायचे आहेत आणि इथे आपली एक बॅच तळूनसुद्धा झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेले सर्व काजू याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला इथे सर्व माहिती मी डिटेलमध्ये सांगितलेली आहे, योग्य प्रमाण दिलेलं आहे आणि काजू नमकीन कसे बनवायचे याची किंवा काजू नमकीन कसे कट करायचे याची भन्नाट अशी ट्रिकसुद्धा तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही येणाऱ्या दिवाळीला हा फराळ नक्कीच बनवू शकता. घरात सर्वांनाच आवडेल. बाहेरून काहीही आणण्यापेक्षा आपण जेव्हा घरातल्या घरात कोणताही पदार्थ बनवतो ना, त्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर मंडळी, आपले हे सर्व काजू नमकीन इथे छान असे तळून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता दिसायला काय एकदम कमाल असे हे दिसत आहेत. याला आपल्याला मधोमध फोडूनसुद्धा घेता येतो. जसं आपण काजू 2 भाग करतो ना, अगदी तसे हे बनतात. तर मंडळी, अशा पद्धतीने आपली आजची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसं रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.